आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तक यांच्यासाठी येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये कोणकोणत्या आनंदाच्या जे गोड बातम्या आहेत ते येणार आहेत ते आपण जाणून घेऊया. आणि खरी आणि विश्वसनीय माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेत असतो. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडीताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताई, लाडक्या बहीण संबंधीचे तसेच सरकारी योजनेसंबंधीचे सर्व व्हिडिओज आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा ताईंनो, येणाऱ्या एक फेब्रु फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन या आपला बजेट मांडणार आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तक यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी येणार आहे. एक महत्त्वाचा निर्णय या बजेटमध्ये त्यांच्यासाठी घेण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. यामध्ये अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई व आशा कार्यकर्ताताई यांच्या मानधनामध्ये केंद्र सरकारचा जो वाटा असतो तो वाटा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वाचा निर्णय होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. गुजरात हायकोर्टच्या निर्णयानंतर गुजरातमध्ये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना ग्रॅज्युएटीचे पैसेसुद्धा मिळणे सुरू झालेले आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक राज्यातसुद्धा ग्रॅज्युटी अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना मिळत आहे. त्यामुळे देशातील सर्व अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई यांनासुद्धा ग्रॅज्युटी मिळण्यासाठी मोठा निर्णयसुद्धा घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पित बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री श्री अजितदादा पवार हे सुद्धा राज्याचा बजेट मांडणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तक यांच्यासाठी निवडणुकीपूर्वी जे आश्वासन देण्यात आले होते महायुती सरकारने की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तक यांचे मानधन वाढवण्यात येणार आहे, अशा प्रकारचे जे विधान महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिले होते ते आश्वासन देखील पूर्ण करण्यासाठी पावले उचलण्यात येणार आहेत. अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांचे मानधन वाढ करण्यात आले आहे, परंतु आता त्यामध्ये आणखीनही वाढ करण्याची बातमी समोर येत आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता, गटप्रवर्तक यांच्यासाठी मोफत विमा योजना सुरू करण्यात आला आहे आणि सरकार दरवर्षी त्यांच्या खात्यामध्ये प्रीमियमचे पैसे वीस रुपये प्रधानमंत्री सुरक्षा योजना यानुसार आणि दोनशे अठ्ठावीस रुपये प्रधानमंत्री जीव जीवन ज्योती बीमा योजना यांचे असे या दोन्ही योजनेचे एकूण दोनशे अठ्ठेचाळीस रुपये सरकार टाकणार आहे. यावर्षीचे सुद्धा दोनशे अठ्ठेचाळीस रुपये अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले आहेत. तर याबद्दलसुद्धा एक मोठा जो निर्णय आहे तो या बजेटमध्ये होणार असल्याची चर्चा आहे. तर तो कोणता निर्णय आहे तो मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करता करता व्हिडिओ बघू नका, कारण तुम्हाला मग काहीही समजणार नाही आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे काम अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई यांना राज्य सरकारकडून देण्यात आले होते व त्या बदल्यात त्यांना प्रति फॉर्म पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता सुद्धा देण्याचे ठरवण्यात आले होते. परंतु कित्येक महिन्यापासून त्यांचे जे प्रोत्साहन भत्ते आहेत जे पन्नास रुपयाप्रमाणे ते पैसे त्यांना अजूनही देण्यात आले नाही आहेत. मात्र आता महाराष्ट्राच्या बजेटनंतर तो प्रोत्साहन भत्ता देखील लवकरच टाकण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. कारण की या अगोदरसुद्धा आदि आदिती तटकरे यांनीसुद्धा याबद्दलची माहिती दिलेली होती की लवकरच आम्ही त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मचे जे पन्नास रुपयाप्रमाणे तो सुद्धा आम्ही त्यांना लवकरच देणार आहोत. तर यावर्षी त्यांना हा प्रोत्साहन भत भत्ता जो आहे तो भेटण्याचे खूप जास्त जास्त चान्सेस दिसत आहेत. त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जो प्रोत्साहन भत्ता मिळत असतो त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई यांना दोन हजार रुपये व मदतनीसताई यांना हजार रुपये देण्यात येत असतो. परंतु या प्रोत्साहन भत्त्यामध्ये सुद्धा आता वाढ करून देण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. या अगोदर ऑक्टोबर महिन्यात मानधनवाढ झाली होती अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांची, परंतु आता लगेचच वाढ होणार का याबद्दलची शंका निर्माण होत आहे. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की ताईंनो, तुम्ही बघू शकता की महागाई किती वाढलेली आहे. दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. वाढत्या महागाईपुढे तुमचे जे वाढीव मानधन आहे हे काहीच तुम्हाला पुरणारे नाही आहे. अंगणवाडी सेविकाताई यांना जे पंधरा हजार रुपये महिना वाढवून दिलेला आहे, तर मदतनीस ताई यांना साडेसात हजार रुपये वेतन मिळत असते. तर एवढ्या कमी मानधनावर महिनाभर कसं भागवावं? त्यामुळे तुमचे मानधन इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे असायला पाहिजे. त्याचवेळेस तुमचं जे जीवनयापन आहे हे व्यवस्थितरित्या होऊ शकणार आहे. त्यामुळे यामध्ये सुद्धा आता थोडं जे मानधन वाढ आहे ते व्हायला पाहिजे. म्हणजे तुमचं जे मानधन वाढ आणि प्रोत्साहन भत्ता यामध्ये सुद्धा वाढ करण्यात येणार आता लवकरच अशी माहिती समोर येत आहे. कारण की महागाईच्या हिशोबानं तुमचे जे मानधन आहे हे सुद्धा वाढवून दिलं पाहिजे असं अशी मागणी सर्वत्र होत असल्याने होऊ शकते या येणाऱ्या बजेटमध्ये सुद्धा तुमचं जे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो वाढवून दिला जाणार आहे.
तसेच सरकारनं जे प्र प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना ह्या दोन योजना अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी सरकारकडून मोफत काढण्यात येत आहे. त्यामध्ये अठरा ते पन्नास वर्ष आणि अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातील अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांचे विमा योजना अंतर्गत दोन लाख रुपयाचे लाभ त्यांच्या घरवाल्यांना मिळणार आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं की हे दोन लाख रुपये पुरेसे आहेत? तर नाही, सरकारने इतर जे विमा योजनेत जसे दहा लाख रुपये मिळतात तसेच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनासुद्धा मिळाले पाहिजे. सरकारकडे अशी मागणीच आता याबद्दल करायला पाहिजे की जसं इतर कर्मचाऱ्यांना दहा लाख रुपयापर्यंत विमा योजनेचा लाभ मिळत असतो तसंच तुम्हालासुद्धा दहा लाख रुपये या योजनेचा मधून लाभ मिळाला पाहिजे, अशी मागणी आता सरकारकडे करण्यात यावी. तर तुम्हाला काय याबद्दल काय वाटते मला जरूर कमेंट्स करून कळवा. तर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेंशन. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना अंगणवाडीमध्ये पूर्ण जीवन काम केल्यानंतर, सेवानिवृत्ती केल्यानंतर त्यांना त्यांचं जीवन यापन करण्यासाठी कुठलीही व्यवस्था सरकारने केलेली नाही आहे. कुठलीही हमी किंवा पेन्शन किंवा कुठलीही एक मुस्त किस्त किंवा रक्कम दिली जात नाही आहे. म्हणजे शासनाचे सर्व जीवनभर काम केल्यावर सुद्धा त्यांना काहीच मिळत नाही आहे. खरं तर निवृत्त झालेल्या वयातच त्यांना पेन्शन रूपी पैशांची गरज असते. तर आता याविषयीसुद्धा सरकारकडे मागणी करण्यात येत आहे. तर यावर्षी बजेटमध्ये केंद्र सरकारने व राज्य सरकारने याबद्दल जे उचित निर्णय आहे तो घ्यायला पाहिजे आणि अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई व गटप्रवर्तकताई यांना दरमहा जे मानधन व प्रोत्साहन भत्ता वाढवून मिळणार आहे त्यामधले दहा पर्सेंट आणि सरकारने त्यांच्याकडील स्वतःचे दहा पर्सेंट टाकून असे वीस पर्सेंट जो पैसा बनत असतो तो त्यांना पेन्शनच्या रूपाने किंवा मग ग्रॅज्युटीसाठी द्यावा अशी मागणी होत आहे. तर ही मागणीसुद्धा चांगलीच आहे आणि खरी आहे, कारण की तुम्हाला याचा लय खूप जास्त गरज आहे त्यांना. तर मी सुद्धा Technical Marathaji चॅनलच्या माध्यमातून सतत या मुद्द्यांबद्दल व्हिडिओ आणत असतो. तुम्हालासुद्धा असं वाटत असेल की माझं चॅनल या चॅनलवरून तुमच्या समस्या सरकारपर्यंत जाव्या व तुम्हाला न्याय मिळावा, तर यासाठी तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. एक तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि दुसरं म्हणजे एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, तर सबस्क्राईब जरूर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ जर सरकारपर्यंत पोहोचला तर त्यांना तुमच्या समस्येबद्दल कळेल आणि तुम्हाला न्याय जरूर मिळणार. म्हणजे यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी का होईना तुमच्या जे समस्या आहेत त्याबद्दल आणि तुम्हाला न्याय मिळण्यास जरूर मा फायदा होणार आहे. तर जरूर लवकरात लवकर शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.